आज मी तुमच्यासोबत मसाला भेंडी एकदम साध्या सोप्या पद्धतीची पण इतकी चवदार, तुम्ही जर अशा पद्धतीनं केली ना तर खरंच सांगते महिनाभर तरी तुमच्या घरातले तुमचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीची ही मसाला भेंडी पाहणार आहोत. मी कांदा आणि भेंडीचे थोडे उभे काप क कट करून घेतलेले आहेत. आज मी उखळीचा वापर करणार आहे. उखळीमध्ये पाच सात लसण पाकळ्या आपण ठेचून घेणार आहोत. लसण पाकळ्या ठेचून घेतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्येच भाजलेले शेंगदाणे साल काढून थोडेसे फुंकारून घेतली साल आणि ते शेंगदाणे याच्यामध्येच कुटून घेणार आहे. इतकी साधी सोपी भाजी बनवणार आहे पण तिची चव तुम्हाला सांगते कोणत्याही म्हणजे तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार की अशी इतकी सुंदर चव आपल्याला कुठे बाहेरही खायला मिळेल. आता मी इथं शेंगदाणे बारीक करून घेत आहे. कधीतरी थोडासा घरामध्ये जर उखळी असेल ना तर तिचा वापर करून बघा, अतिशय चवदार अशी भाजी बनते. मी कधी कधी काय करत असते म्हणजे जर वेळ मिळाला तर चटणी पण या उखळीमध्येच कुटून घेत असते. चटणीची चव, मसाल्याची चव अप्रतिम अशी येते येते भाजीमध्ये. जरी म्हणजे वाटण तर नाही हे झालं तर कधी कधी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे ठेचून उखळीमध्ये त्याची फोडणी द्यायची आणि इतकी चवदार भाजी बनते. आता आपण ते कुटून घेतल्याच्या नंतर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जरा थोडं माझ्याकडून जास्तच तेल पडलं आज. तेल गरम झाल्याच्यानंतर सगळ्यात आधी मोहरी तडतडून घ्यायची आपल्याला. मोहरी तडतडायला लागली की नंतर आपण जिरे टाकून घ्यायचे, कारण जिरे खूप नाजूक असतात, लवकर ते तडतडायला लागतात. त्यामुळे आधी मोहरी घ्यायची आणि नंतर जिरे टाकायचे आणि त्यानंतर आपण कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा ओलसर असतो, भेंडीच्या मानाने कांदा थोडा वेळ खातो परतायला, त्याच्यामुळे आधी कांदा परतून घ्यायचा. कांदा छान परतला की मग आपण त्याच्यामध्ये रंग येण्यासाठी काय करायचं, हळद पावडर टाकायची. तेलामध्ये हळद पावडर कधीही टाकली ना तर पूर्ण भाजीला कलर आणि त्याचा स्वाद हा पोचत असतो बघा. त्याच्यामुळं भाजी बनवताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवून, मी हे सांगते नवशिक्या मुलींसाठी, कारण बऱ्याच वेळेस काय होतं शिक्षणासाठी बाहेर राहणाऱ्या मुली असतात, त्यांना या बारीक बारीक गोष्टी त्यांनी नसतात पाहिलेल्या. म्हणून मी हा व्हिडिओ मुद्दाम तुमच्यासोबत एकदम डीपली शेअर करत आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी कधी टाकायच्या, पहिल्यांदा काय काय टाकायचं, कारण कोणाला जर महत्त्वाचा ही गोष्ट जर कामाला आली तर बराच फायदा होईल. आणि त्याच्यानंतर आता कांदा चांगला परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये भेंडी टाकून घेत आहे. भेंडीचे थोडेसे उभे कापच करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला जसा पाहिजे तसा आपण भेंडीला आकार देऊ शकतो भाजी करताना. मला आज वाटलं की अशी उभट, कारण कांदा पण उभा चिरलेला होता आणि भेंडी पण म्हटलं थोड्याशा तुकड्यामध्ये म्हणजे कांद्याच्या मापाचीच आपण कट करून घेऊ. आता ही छान परतल्याच्या नंतर काय करायचं, थोडंसं मीठ इथे टाकायचं नाही, कधी पण काय करायचं मीठ नाही टाकायचं. मीठ जर लवकर टाकलं ना तर भाजीला पाणी सुटतं बघा, आणि पाणी सुटलं की मग लाळीस लाळीस भेंडीची भाजी बनते. बऱ्याच वेळेस तुम्ही खाल्लेली असेल, अशी लाळीस लाळीस लागते. त्यामुळं काय करायचं, थोडंसं परतवून झाल्याच्या नंतर सगळे मसाले वगैरे टाकले आणि नंतर मग आपण मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं, लाळीस भाजी बनत नाही आणि भेंडी खाताना एकदम चवदार लागते बघा. ही गोष्ट नक्की करून बघा, तुम्हालाच फरक जाणवेल. आता मी तिखट पावडर टाकून घेतलेली आहे, साधं तिखट टाकलेलं आहे लाल कलरचं आणि ते छान असं परतवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी काय करणार, आता थोडंसं हे परतवून झाल्याच्यानंतर एक ते दोन मिनिट काय करायचं, झाकण ठेवून हिला थोडंसं वाफेवरती छान असा आतमध्ये तिखट ते त्याच्यामध्ये पोहोचेल असं वाफेवरती वाफवून घ्यायचं. म्हणजे कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. आणि जेव्हा झाकण परत काढायचं नंतर मग आपण मीठ आणि जे उखळीमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि लसण कुटलेला होता ना तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. आता मी साधारण एक ते दीड मिनिट झाकण ठेवलं बघा, वाफेवरती छान असं खूप सुंदर भाजी बनते. हिच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही. मी भेंडी धुवून घेतली आणि ती चांगली कपड्यांना असं सुकवून घेतली, जाळीमध्ये ठेवली आणि नंतर कट केलेली, म्हणजे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये कुठेही लागला नाही. आता इथं मी वरतून मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्याच्या नंतर परत मिक्स करायची छान आणि फक्त आता आपण शेंगदाण्याचा कूट आणि लसूण जे मिक्स याच्यामध्ये उखळीमध्ये आपण कुटून घेतलं होतं ना, थोडंसं ओबडधोबड आलेलं आहे पण चव इतकी सुंदर लागते. तुम्ही उखळीचा वापर करून बघा अशी भाजी बनवून तुम्ही खरंच, आणि मला नक्की मेसेज करायला विसरू नका, कारण बघा मी इतकं मेहनतीनं तुमच्यासोबत काहीतरी गोष्टी शेअर करत असते, काही ज्या मुलींकडून चुका होऊ नये असं मला वाटतं. आणि केल्याच्या नंतर कोणी जर मेसेज नाही केला तर मला थोडंसं वाटतं की आपला व्हिडिओ काही चांगला वाटत नाही, काय की लोकांना आवडत पण नाही आहे. तर असं नका करू, आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा आणि मेसेज करा की चांगला आहे किंवा चांगला वाटला व्हिडिओ. त्यानं काय होतं, एक प्रोत्साहन मिळतं बघा. आणि आता मी इथं फक्त एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, भाजीला इतकी सुंदर चव येते. झाली आपली दोन मिनिटामध्ये भाजी तयार. एकदम छान साध्या सोप्या पद्धतीनं घरात अवेलेबल असणाऱ्या इन्ग्रेडियंट्सपासून एकदम साधी सोपी सिंपल पण अतिशय चवदार अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाजी पोळीसोबत, भातासोबत, खिचडीसोबत किंवा भाकरीसोबत, गरम गरम ज्वारीची भाकरी असेल आणि ही भाजी त्याच्यासोबत थोडंसं लोणचं, कैरी, आता सध्या कैरीचे दिवस आहेत. आता इथं मी एक मिनिट फक्त थोडंसं वाफेवरती झाकण ठेवून त्याला वाफेवरती हे करून घेणार आहे, ता कारण आपण शेंगदाण्याचा कूटन ते उशिरा टाकलं होतं ना म्हणून. आता थोडं मिक्स करायचं आणि कोथिंबीर जर असेल तुमच्याकडे तर ती थोडी वरतून स्प्रेड करून घ्या. आपली झटपट साधी सिंपल भाजी तयार झालेली आहे. ही भाजी पोळीसोबत तर अतिशय छान लागते. त्याच्यासोबत थोडीशी काकडी, कैरी, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पापडी वगैरे असेल तर तेही तुम्ही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. सकाळी नाश्त्याला अप्रतिम असा पदार्थ आपला तयार होतो. नक्की करून बघा, खाऊन बघा कशी वाटली, माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.